आपल्या भारदस्त आवाजाने आणि उत्तम अभिनयाने अभिनेता शरद केळकरने नेहमीच प्रेक्षकांचं मन जिंकले. मराठीसह हिंदी कलाविश्वातही शरदने आपल्या अभिनयाची छाप सोडली. शरदच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात येते. मात्र मनोरंजन सृष्टीने उशिरा दखल घेतल्याची खंत वाटत असल्याचं मत शरदने महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत मांडले. तुझी मनोरंजन सृष्टीने उशिराने दखल घेतली असं वाटतं का, असं विचारलं असता ती खंत अजूनही वाटते. आजही योग्य ती दखल घेतली गेली नाहीये असं वाटतं. ती स्वीकार्यता मिळवण्यासाठी वेळ लागेल. माझ्या व्यक्तिमत्वावरून समोरच्या व्यक्तीचे माझ्याबद्दल अनेक गैरसमज होऊ शकतात, त्याचाच परिणाम असावा. मी अतिशय साधा माणूस आहे, पण मी अजूनही आशा सोडलेली नाही. आपण इतरांबद्दल चांगला विचार केला की आपल्या बाबतीतही चांगलं घडतं, यावर माझा ठाम विश्वास आहे, असं मत शरदने यावेळी मांडले. शरदची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.